श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वतः भगवान शिवाने सांगितलेला या व्रताचा महिमासुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर जास्त उशीर न करता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू पंचांगानुसार यावर्षी आठ मार्चला महाशिवरात्री आहे. या दिवशी देवादिदेव महादेवांची विधिवत पूजा केली जाते. तुम्हाला माहीत आहे का, शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या व्रताचा महिमा भगवान शिवाने स्वतःच ब्रह्मा, विष्णू आणि माता पार्वतीला सांगितला आहे. शिवपुराणानुसार भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू आणि माता पार्वतीने भगवान शिवांना विचारले की असे कोणते व्रत आहे ज्या व्रताने तुम्ही संतुष्ट होऊन तुम्ही सर्वोत्तम सुख प्रदान करता, ज्या व्रताचे पालन केल्याने भक्तांना मोक्ष मिळू शकतो, आम्हाला जाणून घ्यायचं आहे. यावर भगवान शिव म्हणाले की त्यांना समर्पित अनेक उपवास आहेत जे आनंद आणि मोक्ष देतात. याला दशशैव व्रत म्हणतात. द्विज लोकांनी नेहमी या व्रताचे पालन करावे, परंतु ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी नियमानुसार चार व्रतांचे पालन करावे. हे चार व्रत आहेत भगवान शिवाची पूजा, रुद्रमंत्राचा जप, शिवमंदिरात उपवास आणि काशीत शरीराचा त्याग. मोक्षप्राप्तीचे हे चार शाश्वत मार्ग आहेत. या चारपैकी शिवरात्रीचे व्रत अनन्यसाधारण आहे, त्यामुळे हे व्रत केलेच पाहिजे. तर या दिवशी तुम्ही चार प्रहरात ही पूजा कशी करायची हे सुद्धा तुम्हाला मी यापुढे सांगते. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला शिवरात्री म्हणतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. चतुर्दशी तिथी ज्या दिवशी मध्यरात्री येते त्या दिवशी शिवरात्र येते. व्रत आणि पूजा एकाच दिवशी करावी. शिवरात्रीच्या दिवशी सकाळी दैनंदिन कामातून संन्यास घेतल्यानंतर माणसाने कपाळावर भस्माचे त्रिपुंड लावावे, गळ्यात रुद्राक्षाची जपमाळ धारण करावी, शिवमंदिरात जाऊन विधीप्रमाणे शिवलिंगाची पूजा करावी. व्रताचे नियम पाळून चार प्रहरात ही पूजा करावी. रात्रीचे जागरण करावे. दुसऱ्या दिवशी पुन्हा शिवाची पूजा करावी. त्यानंतर ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर स्वतः भोजन करावे. पंचांगाच्या गणनेनुसार नक्षत्राचा स्वतःचा विशेष प्रभाव असतो. जेव्हा विशिष्ट नक्षत्रात एखादा विशेष सण येतो तेव्हा त्याचे परिणाम देखील समान असतात. कारण यावेळी महाशिवरात्रीला श्रवण नक्षत्र असून पूर्वाभाद्रपद नक्षत्राची स्थितीही मध्यरात्री असेल. हे पंचक नक्षत्र आहे. असे मानले जाते की जर कोणताही विशेष सण पूर्वाभाद्रा आणि रेवती नक्षत्राच्या दरम्यान आला तर अशा स्थितीत सणाच्या प्रमुख देवतेची विशेष पूजा केल्याने पाच पट शुभफळ मिळते. ही दृष्टी वैदिक स्वरूपात ओळखली जाते. म्हणून यावेळी विशेष पूजा करावी जेणेकरून पाच वेळा फळ मिळू शकेल.
त्यामुळे आठ मार्चची महाशिवरात्री ही यावर्षी विशेष ठरली आहे. यावर्षी महाशिवरात्री कधी आहे, तिचा शुभ मुहूर्त काय आहे हे आपण जाणून घेऊयात. उदय तिथीनुसार महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीसला साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा करण्यात येतो. यंदा ही तिथी आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीला चार प्रहरांची पूजा का विशेष असते आणि त्याची पूजा पद्धत काय आहे हे आपण याच्यापुढे जाणून घेऊयात. शिवरात्री हा हिंदू परंपरेतील फार मोठा सण आहे. हा सण फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवाचा विवाह झाला असे सुद्धा सांगितले जाते. महादेवाची आराधना केल्याने माणसाला जीवनात पूर्ण आनंद मिळू शकतो. तर या दिवशी व्रत, उपवास, मंत्रजाप आणि रात्रीचे जागरण यांचे विशेष महत्त्व महाशिवरात्रीला सांगितले आहे. महाशिवरात्रीला चार प्रहराच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. शिवरात्रीला चार तासांची पूजा का विशेष आहे? शिवरात्रीचा प्रत्येक क्षण शिवाच्या कृपेने भरलेला असतो. जरी बहुतेक लोक सकाळी पूजा करतात, परंतु शिवरात्रीला रात्रीची पूजा सर्वात फलदायी मानली जाते. आणि त्याहूनही महत्त्वाचे, चार प्रहराची पूजा सायंकाळपासून ब्रह्ममुहूर्तापर्यंत ही पूजा केली जाते. त्यामुळे संपूर्ण रात्रभर महादेवाच्या शिवपूजेमध्ये घालवली तर त्याचे पुण्यफळ आपल्याला अधिक प्रमाणात मिळते. धर्म, काम आणि मोक्ष हे सर्व चार तास उपासनेने प्राप्त होते. ही पूजा सहसा संध्याकाळी केली जाते. प्रदोष काळामध्ये संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत ही पूजा केली जाते. या पूजेत भगवान शंकरांना दूध अर्पण केले जाते. त्यांना दुधाने अभिषेक केला जातो, तसेच पाण्याने सुद्धा अभिषेक केला जातो. या तासांच्या पूजेमध्ये तुम्ही शिवमंत्राचा जपसुद्धा करू शकता. तसेच तुम्ही शिवस्तुतीसुद्धा या दिवशी वाचू शकता, शिवकथाचे पठण करू शकता. तसेच यानंतर तुम्ही दुपारची म्हणजे दुसऱ्या प्रहराची पूजाही करू शकता. ही पूजा रात्री तुम्ही नऊ ते बाराच्या दरम्यान करू शकता. या पूजेत भगवान शंकराला दही अर्पण केले जाते. तसेच तुम्ही त्यांना पाण्याने, दह्याने अभिषेक करू शकता. दुसऱ्या तासाच्या पूजेमध्ये शिवमंत्राचा जप करावा. तसेच या पूजेने माणसाला धनसमृद्धी मिळते. तिसऱ्या प्रहराची पूजाही तुम्ही रात्री बारा ते तीनच्या सुमारास करू शकता. या पूजेमध्ये शंकरांना तूप अर्पण करावे. यानंतर त्यांना पाण्याने जलाभिषेक करावा. या घडीला शिवाची स्तुती करणे विशेष फलदायी मानले जाते. या तासात भगवान शिवाचे ध्यान करणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. या पूजेने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते असे सुद्धा म्हटले जाते. आणि चौथ्या प्रहराची पूजा तुम्ही पहाटे तुम्ही तीन ते सहा या वेळेमध्ये करू शकता. या पूजेमध्ये भगवान शंकरांना मध अर्पण करू शकता.
या पूजेमध्ये तुम्ही भगवान शंकरांना मधाने अभिषेक करून नंतर पाण्याने अभिषेक करावा. या तासात शिवमंत्राचा जप आणि स्तुती फलदायी मानली जाते. या उपासनेने माणसाचे पाप नष्ट होऊन माणूस मोक्षाला प्राप्त बनतो. तर त्यामुळे तुम्ही यावर्षीच्या महाशिवरात्रीच्या चार प्रहरामध्ये विशेष या पूजा तुम्ही या अशाप्रमाणे करू शकता. तर चारही वेळेस तुम्हाला भगवान शिवाला वे मी सांगितलेला पदार्थ आहेत, ज्या वस्तू आहेत त्यांनी अभिषेक करून चारही प्रहरामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर महाशिवरात्रीच्या रात्री नक्कीच या चार प्रहराची पूजा तुम्ही करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.